सुवर्ण दिवसभराच्या बातम्यांमध्ये स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच दोन महत्त्वाच्या घटना आपण पाहणार आहोत. नालासोपाऱ्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या विश्रांतीगृहाला टाळं ठोकण्यात आलेलं आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय. तर ठाण्यातील खोपट एसटी आगारातील विश्रांती कक्षात आराम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची चक्क कक्षातून हकालपट्टी करण्यात आली. या दोन बातम्या नालासोपारा आणि ठाण्या इथल्या. नालासोपाऱ्यामध्ये विश्रांतीगृहाला टाळं ठोकण्यात आलं, तर ठाण्यामध्ये कर्मचारी जे विश्रांतीगृहामध्ये आराम करत होते त्यांना चक्क हकलून देण्यात आलं, हकालपट्टी त्यांची करण्यात आली. ठाण्यातलं एसटी कर्मचाऱ्यांचं विश्रामगृह आणि नालासोपाऱ्यातलं एसटी कर्मचाऱ्यांचं विश्रामगृह, या दोन्ही बातम्या आपण सविस्तरपणे बघूयात. नालासोपाऱ्यातली बातमी सुरुवातीला. नालासोपाऱ्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या विश्रांतीगृहाला विश्रामगृहाला टाळं ठोकण्यात आलंय. एसटी कर्मचाऱ्यांना चक्क बाहेर काढलं गेलं, विश्रामगृहातून चक्क बाहेर काढण्यात आलं आणि सुरक्षा रक्षकानं हे टाळं ठोकलेलं आहे. कर्मचाऱ्यांचं लगेचच त्यांच्या ज्या बॅग्स आहेत, त्यांच्या ज्या पेट्या आहेत ते घेऊन आंदोलन सुरू झालं. नालासोपारा एसटी आगारातली ही घटना आहे, अत्यंत दुर्दैवी ही घटना आहे. आमचे प्रतिनिधी विजय देसाई यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. विजय, काय सांगाल, काही कर्मचारी आत होते त्यांना बाहेर काढून टाळं ठोकण्यात आलेलं आहे.
सुवर्ण, ही अत्यंत दयनीय आणि दुःखदायक घटना आहे, कारण जे लोकांनी अनेक वर्ष एसटीसाठी आपला देह झिजवला, जेवणाची कशाची पर्वा न करता सेवा लोकांची केलेली आहे. कोरोना काळात यांनी सगळं आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी सेवा केलेली आहे अशा लोकांवरती आणि यामध्ये काही लोकांचे बळी सुद्धा गेलेले आहेत कोरोना काळामध्ये. असं असताना सरकारने जो हा निर्णय घेतलेला आहे हा खूपच चुकीचा आहे आणि हा निर्दयी आहे, कारण हे तालिबानी सरकार आहे का असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. खरं तर आज ही जे दिवाळी जी आहे ती त्यांची काळी झालेली आहे, त्यामुळे या ठिकाणी जे
विजय, तिथले जे कर्मचारी ज्यांना बाहेर काढलं गेलं त्यांनी आपल्या पेट्या किंवा आपल्या हातातल्या बॅग्स वाजवून आंदोलन सुद्धा केलंय अशी माहिती मिळतेय, त्याविषयी काय सांगाल? आमचे प्रतिनिधी विजय देसाई आपल्या सोबत होते, पण त्यांचा सलग आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. सुरक्षा रक्षकाने नालासोपाऱ्यातल्या या विश्रामगृहाला टाळं ठोकलं. आधी विश्रामगृहात असलेल्या कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं, त्यांच्या बॅग सकट त्यांच्या कपड्यांसकट त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि मग नालासोपारा एसटी आगार जे आहे तिथलं विश्रामगृह तिथे टाळं ठोकण्यात आलेलं आहे.